उमरगा तालुक्यात सोमवारी सायंकाळी मुसळधार पावसाने जोरदार हजेरी लावल्याने शहरासह संपूर्ण तालुका जलमय झाल्याचं पाहायला मिळालं. या पावसामुळे तालुक्यात पूरसदृश स्थिती निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सोमवारी दुपारपासूनच पावसाला सुरुवात झाली होती. 2 ते 2.5 तास पडलेल्या मुसळधार पावसाने शहरासह कुन्हाळी, दुधनाळ, दापका, एकोंडी, चिंचोली, जकेकूर, वागदरी, गुगळगाव, Madaj, तुतोरी, बलसूर परिसर न्हावून निघाला. विजेच्या कडकडाटासह झालेल्या या मुसळधार पावसाने संपूर्ण परिसर जलमय झाल्याचं पाहायला मिळालं. या पावसामुळे परिसरातील ओढे, नद्या, नाल्या तुडुंब भरून वाहत आहेत. काही ठिकाणी पुलावरून पाणी वाहत असल्याने नागरिकांची गैरसोय होताना पाहायला मिळाली.